नमस्कार आणि बातमी अकोला येथून पाहूया. खदान पोलीस स्टेशन येथील भ्रष्टाचारासाठी प्रसिद्ध असलेले लोकसेवक पोलीस हवालदार विजय चव्हाण हे दोन हजार एकोणवीस मध्ये उरळ पोलीस स्टेशन येथे रुजू असताना वाळू माफियाकडनं वीस हजार रुपये लाच मागण्याच्या प्रकरणामध्ये वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एसीबी पथक अकोला यांनी कारवाई करून उरळ पोलीस स्टेशन येथे विजय चव्हाणवर गुन्हा नोंद करण्यात आला होता. महत्वाची बातमी अकोला येथून पाहूया. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पोलीस हवालदार विजय चव्हाण याला निलंबित सुद्धा केले होते. तर विजय चव्हाण हा सध्या फरार आहे. त्याने अकोला जिल्हा न्यायालय येथे अटकपूर्व जामीनचा अर्ज केलाय. मुख्य न्यायाधीश अकोला यांनी प्रकरणाचे गांभीर्य पाहून चांगला निर्णय घेत पोलीस हवालदार विजय चव्हाण याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावलाय. तर विजय चव्हाण हा फरार असून भ्रष्टाचारी लोकसेवक मोस्ट वॉन्टेड पोलीस हवालदार विजय चव्हाण याला कधी अटक होईल या गोष्टीकडे आता अकोलाकरांचे लक्ष लागू नये. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये एसीबी पथक यांनी एक चांगली भूमिका निभावत एका भ्रष्टाचारी पोलीस लोकसेवकावर कारवाई केल्याबद्दल अकोलेकर एसीबी पथक यांचे आभार व्यक्त करत आहे.